महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं अक्कलकोट शाखेच्या वतीनं तहसीलदार विनायक मगर यांचा सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटना अक्कलकोट शाखेच्या वतीनं तहसीलदार विनायक मगर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे सरचिटणीस सिद्धार्थ कोळी, अक्कलकोट तालुका अध्यक्ष रेहमान अत्तार, तालुका उपाध्यक्ष महादेव पाटील, महिला तालुका उपाध्यक्षा वैशाली मोरे, जिल्हा कार्यकारिणी सदस्या सुप्रिया गायकवाड, भौरम्मा माळी, करजगी बीट प्रमुख संतोष गुज्जा, जेऊर बीट प्रमुख सुरेश मैंदर्गी, सलगर बीट प्रमुख योगेश जाधव, कोषाध्यक्ष संतोष बनसोडे, अक्कलकोट बीट प्रमुख दिगंबर सोनकांबळे, मार्गदर्शक दीपक मंठाळे पाटील, राजू सोनकांबळे, उमेश जमादार, संजय कोळी, अशोक संगोळगी, सतीश बनसोडे, प्रदीप वडगाव, जिल्हा सदस्य भीमाशंकर म्हेत्रे, विजय बावकर, श्रीशैल पाटील, जिल्हा विधी सल्लागार लक्ष्मीपुत्र अंदोडगी, जिल्हा सहसचिव श्रीशैल बिराजदार आदी पोलीस पाटील उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना तहसीलदार विनायक मगर यांनी तालुक्यातील पोलीस पाटलांना लोकसभा निवडणूक आणि गावातील पाणी टंचाई तसंच अवैध वाळू वाहतूक आणि इतर बाबींविषयी सूचना दिल्या. गाव पातळीवर पोलीस पाटलांनी प्रामाणिकपणे प्रशासनाला मदत करण्याची सूचना दिली.
बऱ्याच कामात इन्व्हॉल्व असतात इलेक्शनच्या, त्यामुळं प्रत्येक वेळेस गावात प्रत्येक बूथपर्यंत पोहोचतीलच असं नाही. ते पहिला विषय निवडणुकीचा. दुसरी गोष्ट, बूथ लेवल अवेअरनेस ग्रुप स्थापन केला आहे आपण. निवडणुकीची प्रचार प्रसिद्धी, कुठं काय प्रॉब्लेम असेल तर ते तक्रार करायसाठीचा ग्रुप आहे, booth level awareness group BAG. तुमच्या BLOनी तुमचं नाव त्या कमिटीमध्ये दिलेलं असेल, मग त्या माहितीसाठी तुम्हाला माहीत असावं की जर ऑब्झर्वर आले तर चुकून तुम्हाला विचारतील की तुम्ही बॅगमध्ये आहे का, काय आहे बॅग, काय आहे माहिती आहे का? BAG, booth level awareness group असं तर आहे, कमिटी आहे थोडक्यात गाव लेवलची, जी निवडणुकीचे प्रचार प्रसिद्धी करते. त्याचं एक काम करायचं.